मराठवाड्यातून परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे. आमची प्रमुख मागणी ही आहे की मनोज दादांनी सांगितलेलं आहे की आम्ही कुणबीच आहोत आणि कुणबीमधूनच, कुणबी मराठा म्हणूनच आमच्या नोंदी आहेत. अठ्ठावन्न लाख नोंदी महाराष्ट्रात सापडलेल्या आहेत आणि अठ्ठावन्न लाख नोंदीच्या आधारानेच सगळे सोयरे म्हणून आम्हाला नो कुणबी कुणबी मराठा म्हणून आम्हाला प्रमाणपत्र द्यावं आणि सत्तावीस टक्के ओबीसीमधूनच आरक्षण आम्हाला हवं आहे, कारण की ते सुप्रीम कोर्टात टिकणारं आरक्षण आहे. त्यामुळे आम्हाला त्या प्रकारचं आरक्षण हवं की दहा टक्के इकडं सोळा टक्के हे कोर्टात टिकणारं आरक्षण आम्हाला नको आहे. आम्हाला ओबीसीमधूनच सत्तावीस टक्क्यामधूनच मराठ्यांना आरक्षण हवं आहे, कारण की आमचे पंजोबा आजोबा मा अठ्ठावन्न आत्तापर्यंत मराठ्यांनी एकशे अठ्ठावन्न हुतात्मे बलिदान दिलेलं आहे या आरक्षणासाठी. आणि अजूनही सरकारला मला सांगायचं आहे की अजूनही तुम्हाला बळी घ्यायचे आहेत का? एकीकडे सरकार म्हणतं की पंतप्रधान साहेब स्वतः बोलतात की ज्यावेळेस पहलगाममध्ये हल्ला झाला होता त्यावेळेस पंतप्रधान स्वतः पाकिस्तानसोबत युद्ध खेळायला तयार होते, कशामुळे? सिंदूर ऑपरेशनसाठी. आणि आजही मुख्यमंत्री साहेब जरांगे पाटील बोललेले आहेत, आरक्षण घेऊन आलो तर आरक्षण घेऊनच येईल, नाही तर तू कुंकू पुसायला तयार राहा म्हणून त्यांच्या बायकोला सरकारला महिलांचं कुंकू पुसण्याचं काम करायचं आहे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्ही सुद्धा मराठी आहोत. जर सरकारला कुंकू पुसायचं काम करायचं आहे का, हे सरकारने ठरवून द्यावं. एक मराठा, हर हर.
महाराज की जय, जय शिवाजी. आता आपल्याकडे पूर्ण सरकारमध्ये एकशे बारा आमदार आणि सव्वीस खासदार आहे, मराठी हा मराठी, तरी आपल्याला आरक्षण मिळत नाही. तर यावर काय बोलायला पाहिजे आपण? काय वाटतं तुम्हाला आता? मला ते सांगा. एवढं आपल्याला सर्व काही मिळतंय तर आपल्याला फक्त आरक्षण मागतोय, आरक्षण आपल्याला देऊ शकत नाही, आरक्षण मिळवू शकत नाही, तर उपयोग काय एवढ्या असून पण फायदा नाही ना. एकशे बारा आमदार आहे ना, मग सव्वीस सव्वीस खासदार आहे, एकशे बारा आमदार आहे, उपयोग काय? सगळे या नाही इथं.
नम्र विनंती आहे की आपण आपले प्रश्न असे उभे करतोय की आपल्याला त्या प्रश्नाची उत्तर ह्या राज्यकर्त्यांना मागायचे आहेत आणि ह्याचा सगळा कर करता करविता फडणवीस साहेब आहेत. मी आज कधीसुद्धा त्यांना वाकडं बोललेली नाही आहे, पण फडणवीस साहेब आमचे म बांधव बघा रस्त्यावर कुठं कशी झोपलेली आहेत. प्लॅटफॉर्मवर या एकदा तुम्ही, म्हणजे एक माणूस म्हणून या बघा. आमची लेकरं कधी आईनं गा गादीशिवाय झोपू दिलेली असतील का? त्या लेकरांना लहानाचं मोठं करायला आम्हाला काय लागलं नसेल, पण आमची लेकरं आज फुटपाथवर झोपतायत. आणि अक्षरशः फडणवीस साहेब तुम्ही आमचा अंत बघताय. मनोज भाऊ आमचे आज खिळखिळा झाले शरीर मनोज भाऊंचं एवढे उपोषणं करून, आणि आमच्या मराठा बांधवांना तुम्ही इथं अक्षरशः काय करतेत बघा असं म्हणून आणलं इथं. तुम्ही तीन महिन्याचा अल्टिमेटम दिलता, मागच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस तुम्ही काय सांगत होतात की हे राज्यकर्त्यांना देता येतं, मग आज तुम्ही राज्यकर्ते, तुम्हाला काय झालं ना द्यायला आता? आणि त्यावेळेस तुम्ही मोठमोठ्यानं इंग्लिशमधून ठाय ठाय केलं आणि मग आता तुम्हाला काय झालं, इंग्लिशमधूनच ठाय ठाय करून द्या ना म्हणा, कोर्टात जा नाही तर काय करा, पण आम्हाला टिकाऊ पन्नास टक्क्यातल्या आतलं ओबीसीतून आरक्षण मिळायलाच पाहिजे. तीन गॅजेट तुमच्याकडे येत आहेत, सगळी शिंदे समिती तुमच्याकडं काम करते, अठ्ठावन्न हजार लाख नोंदी निघतायत, मग तुम्हाला द्यायला काय तुमच्या घरातलं द्यायचंय तिजोरीतलं काढून? हा, अक्षरशः तुम्ही आमच्या मराठ्यांचा छळ लावलाय. आणि माझ्या माता भगिनींना मी इथून यांच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करते की आता गौरी आपल्या लक्ष्म्या झाल्या की तुम्ही मुंबई गाठायची भगिनींनो, आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी. आज मनोज भाऊ म्हणतायत की कुंकू पुसून राहाय, तर आपण आपलं कुंकू जपण्यासाठी इथं या ना मग, हा आपलं कुंकू जपण्यासाठी पण या, कारण का आपल्या लेकरा बाळाचं भविष्य आपणच लिहायचंय. कर्म म्हणतात ना, कर्म दिलंय तर ते आपण जन्म दिलाय पण कर्म नाही, पण जन्म दिल्यानंतर आज आरक्षण पण आपणच द्यायचंय. आणि आपण इथं मुंबई सोडली तर आपल्याला पुन्हा तर काहीच खरं नाहीये. आणि मनोज भाऊंच्या केसालाही धक्का लागला. अगर मनोज भाऊंना एक था साधा आम्हाला कळालं सुद्धा बाहेर की खरंच त्यांची तब्येत बरी नाही तर उद्रेक होईल, आणि ह्या उद्रेकाचं कारण फक्त मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब असतील. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट शिंदे साहेबांनी ज्या वेळेस वाशीला शब्द दिला, शपथ खाल्ली, मग शिंदे साहेबात तेवढा दम होता म्हणून त्यांनी शपथ खाऊन द्यायला तयार झाले आणि काय काय कागदपत्रही दिली. पण शिंदे साहेबाला, अजितदादांना आज गप्प बसवलंय. म्हणजे आमच्या मराठ्या सीडी काय काय लावून, माग भुंगे लावून त्यांना गप्प बसवायचं काम करतात. म्हणजे एवढं मजबूर तुम्ही एकटा माणूस तुम्ही करताय. तुम्ही तुमच्या केंद्रातलं आरक्षण कसं आणायचंय केंद्रातून किंवा राज्यातून कसं द्यायचंय हा तुमचा अभ्यास आहे. तुम्ही वकिली पॉईंट नाही करताय. पुन्हा त्या एका चष्म्याच्या माकडाला पुढं केलंय, समाजाच्या एका त्या माणसाला पुढं केलंय, मोठ्या चष्म्याचे दोन असे डोमकावळे. मग ते आम्हाला सारखे टॉर्चर करत राहतात. पुन्हा कुठलं वाघीण फिगीन कोण आणताय कोण काय माहीत नाही बाबा. हे असल्या वाघिणी मांजरी कुत्री हे अशी पिल्लावळी सोडायला लागलेत आणि उगाचच आम्हाला छळ करायला लागलेत. हे असे एक आणि दोन माणसाला हे बघा नाही समाज एकदा जर इथून पेटला.